तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर. मी अनुराधा. तर आज मी छानपैकी अशी रेसिपी बनवणार होती, म्हणजेच नवीन आता गाजर उरलेले आहेत थोडेफार माझ्याकडे, तर म्हटलं चला त्याच्यापासून काहीतरी वेगळं बनवूया. नेहमी नेहमी हलवा बनवण्यापेक्षा मग गाजराचा अजून काहीतरी विशेष बनवण्यापेक्षा आपण छानपैकी असा गोडाचा पदार्थ तुमच्यासोबत मी शेअर करणार आहे. तर बघून घेऊ तो काय बनवायचा आहे. अगदी कमी साहित्यात बनवून तयार होतो. तर आता इथे मी गाजर करून घेतलेले आहे, हे तुमच्यासोबत दाखवते मी. हे बघा, इथे गाजर घेतलेले आहेत. 4 ते 5 गाजर मीडियम साईजचे होते, त्यांचे स्वच्छ धुवून घेतले, वरची साल काढून घेतली आणि अशा पद्धतीने कट करून घेतलेले आहेत. त्याच्यानंतर साखर लागणार आहे, तूप घेतलेलं आहे थोडंसं, त्याच्यानंतर थोडी दूध पावडर घेतली आहे. ही ऑप्शनल आहे, तुम्हाला घ्यायची असेल तर घेऊ शकता, नाही घेतली तरीही चालेल. आणि इथे दूध लागणार आहे, तर इथे दूध घेतलेलं आहे, हे अर्धा लिटर दूध आहे, तर हे घेऊन घेतले. तर आता आधी दूध गरम करायला ठेवते, गॅस चालू करते मी इथे. तर दूध आपल्याला छानपैकी गरम करून घ्यायचं आहे आणि याला थोडंसं आटवून घ्यायचं आहे. दुधाला हलवत राहायचं आणि छानपैकी याला आटवून घ्यायचं आहे. आणि त्याच्यानंतर दूध आटतं आपलं तोपर्यंत आपण पुढची प्रोसेस करून घेऊया. हे जे गाजर घेतलेले आहेत ना, हे आपल्याला मिक्सरमध्ये ग्राइंड करून घ्यायचे आहेत. तर मिक्सरमध्ये ग्राइंड करून घ्यायचं. हे बघा, मिक्सरचं भांडं घेतलं आहे, माझ्याकडे छोटंच भांडं आहे, तर याच्यातच बारीक होतं छान. मी 2 टर्न याची करणार आहे आणि बारीक करून घेणार आहे गाजर. त्याच्यासोबत आपल्याला इथे साखरही थोडीशी दळून घ्यायची आहे. साखर इथं याच्या क्वांटिटीनुसार घ्यायचं आहे गाजरच्या. तुम्हाला तर एक वाटी मीडियम साईजची ही जी वाटी आहे ना, ही वाटी भरून मी इथे साखर घेतलेली आहे. तर ही साखर याच्यामध्ये बारीक करून घेणार आहे दोघांना मी सोबत. तर आता हे थोडं थोडं याच्यात टाकून मी बारीक करून घेते. तर हे बघा, अगदी मस्त असं मिक्सरमध्ये बारीक वाटून घेतलेलं आहे आणि त्याचा कलरसुद्धा खूप छान दिसतोय. तुम्हाला जर तुमचे गाजर जर जास्त डार्क कलरचे नसतील तर तुम्ही याच्यात कलर ॲड करू शकता, पण काहीही कलर करण्याची गरज नसते. तर आता इथे दूध आपलं छान आटतंय, तुम्ही बघू शकता. तर आता याच्यामध्ये साखर टाकून घ्यायची थोडी आपल्याला. तुम्हाला गोड किती हवं आहे त्यानुसार तुम्ही याच्यात साखर यूज करायची आहे. थोडंसं कमी गोड आवडतं तर मी कमी साखर टाकली आहे. तर आता याला अजून छान उकळून घेऊया. जी मिल्क पावडर घेतली होती ना, अर्धी वाटी आहे, तर त्याच्यात थोडंसं पाणी टाकून हे करून आपण हे दुधामध्ये ॲड करून घेऊया. म्हणजे छानपैकी थोडासा घट्टसरपणा येईल दुधाला. नाही तर मग तुम्ही कस्टर्ड पावडरही घेऊ शकता थोडीफार, 1-2 चमचे, आणि ती याच्यात ॲड करू शकता. तर हे सुद्धा मिक्स करून घेतलं आहे, टाकून घ्यायचं आहे आपल्याला आणि छान मिक्स करून घ्यायचं आहे.
आता याला उकळू द्यायचा अजून थोडा वेळ. इथे एक कढई ठेवून घेतली आहे गॅसवर, दूध मी त्या साईडला ठेवून घेतलेलं आहे. तर इथे थोडंसं तूप टाकून घ्यायचं आहे आधी आपल्याला, 1 ते 2 चमचे. तर आपण जी गाजरची पेस्ट बनवून घेतली साखर टाकून, आणि ही जर वाटली जात नसेल ना तर तुम्ही याच्यामध्ये थोडंसं दूध टाकून याला वाटून घेऊ शकता मिक्सरच्या भांड्यामध्ये. तर साखर ही छान दळली गेली आहे त्याच्यासोबत. तर आता याला छान असं मिक्स करून आणि याला सतत असं हलवत राहायचं, जोपर्यंत याचा छान असा घट्ट गोळा होत नाही ना तोपर्यंत याला हे करायचं, सोडायचं नाही, म्हणजे खाली ते लागणार नाही, त्याच्यासाठी हलवत राहायचं सतत. तर हे बघा अशा पद्धतीने सतत हलवत राहायचं. याचे थोडे छाटेही उडतील, तर जरा ताट ठेवला तुम्ही थोडा वेळ तरी चालेल, पण असं हलवत राहिलं की मग काही प्रॉब्लेम येत नाही त्याला. सतत असं हलवत त्याला छानपैकी घट्ट असा गोळा करून घेऊया. याच्यात आपण थोडीशी अशी एलची पावडर टाकून घ्यायची आहे आणि इकडे दुधामध्ये सुद्धा एलची पावडर थोडीशी टाकून घ्यायची, मिक्स करून घ्यायचं, म्हणजे छान असा फ्लेवर येईल त्याला. आणि हे सुद्धा मिक्स करून घ्यायचं. आणि मी अगदी थोडीशी अशी दूध टाकून घेते आणि छान मिक्स करून घेणार आहे, म्हणजे याचा टेस्टसुद्धा अगदी छान येईल असा मलईसारखा, तरीही चालणार आहे. दूध पावडर टाकून छान असं मिक्स करून घ्यायचं. तर तुम्ही छानपैकी असा घट्ट झालाय. आता हे थोडं थंड झालं की घट्टच होणार आहे, म्हणून गॅस बंद करते मी आणि याला थोडं थंड करून घेऊया. आणि आपलं दूधही तोपर्यंत आपण बघून घेऊया. बघू शकताय तुम्ही अगदी छान असं घट्ट असं झालंय. आता दूधसुद्धा बंद करून घ्यायचं आहे. आता हे सुद्धा छान असं झालेलं आहे मिक्स. हे बघा थोडा घट्टपणा आलेला आहे त्याला. तर आता बंद केलंय, हे सुद्धा थंड झालं की अगदी छान घट्ट होईल. हे थंड झालंय, याचं असं छोटंसं हे घ्यायचं आणि याचे छान असे गोळे बनवून घ्यायचे आपल्याला. हे बघा अशा पद्धतीने छान दिसत आहेत ना, कलर अगदी छान आलेला आहे. आणि छान आता विंटर सेशन चालू आहे तर नक्कीच ट्राय करा तुम्ही सुद्धा, खूप टेस्टी लागते ही रेसिपी आणि सोपी आहे, इझी आहे बनवण्यासाठी, मुलांना नक्कीच आवडणार आहे. तर अशा पद्धतीने याचे गोळे करून घ्यायचे, छोटे मोठे तुमच्या आवडीनुसार तुम्हाला करून घ्यायचे. हे बघा, तर हे बघा छान आपली रसमलाई बनवून तयार आहे. तर आता प्लेटमध्ये ठेवून घ्यायचं आहे.
तुम्हाला किती हवे त्यानुसार याच्यात ठेवून घ्यायचे. अगदी मस्त असं घट्ट झालेलं आहे आणि याच्यावर टाकून घ्यायचे. आपली जी रबडी तयार केलेली आहे ना ती छानपैकी याच्यावर टाकून घ्यायची आणि थंड झालं ना खूप छान आणि टेस्टी असं लागणार आहे. फ्रीजमध्ये ठेवून द्यायचं. तर हे बघा, टेस्टी आपली गाजरची रसमलाई तयार झालेली आहे. खूप खाण्यासाठी टेस्टी लागते. हिला फक्त तुम्ही थोडंसं फ्रीजमध्ये ठेवून थंड करून घ्या. बनवण्यासाठी इझी आहे आणि नवीन काहीतरी नक्कीच घरातल्यांना देऊ शकता तुम्ही. तर तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करा ही रेसिपी, तुमच्या घरात सगळ्यांनाच आवडणार आहे. खूप सोपी आहे बनवण्यासाठी, नेहमी नेहमी गाजरच्या हलव्यापेक्षा. आणि छान आता थंडीचे दिवस चालू आहे तर नक्की ट्राय करून बघा तुमच्या किचनमध्ये आणि मला कमेंटमध्ये सांगा कशी वाटली ते. तर तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा आणि बेल आयकॉनला क्लिक करून ठेवा, म्हणजे येणाऱ्या व्हिडिओची छान नोटिफिकेशन तुम्हाला तुमच्या मोबाईलवर भेटत राहील.